अच्छा खूप काही लोक धरलेला आहे चार ते पाच दिवसापूर्वी मला देखील कळलं होतं की दहस आणि मुंडे यांची भेट झाली होती आणि ती बावनकुळेनी करून दिली होती पण ती ऐकिवात गोष्ट होती म्हणून मी काही विशेष बोलले नाही पण आता जर हे दस यांनी कबूल केलंय आणि बावनकुळे देखील म्हणाले तर त्याच्यानंतर मला अतिशय दुःख होत आहे राग येतोय की हे जे होत हे राजकीय सेटिंग न केळस येते या सगळ्याची मला त्याच्यावर uh, दस आहेत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो म्हणजे त्यांचं फक्त छोटूसं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं त्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नव्हती त्यांना त्यांना चौकशी करायची होती तर दुसऱ्यांकडनं कोणाकडनं तब्येतीची विचारपूस करता आली असती त्यांना आणि जे बावनकुळे म्हणाले की त्यांच्यात मनभेद नाही आहेत मतभेद आहेत हा डायलॉग ऐकून ना खरच कान किटले आणि हे सगळं राजकीय सेटिंग बघून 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 आता खिळस येतोय राग येतोय आणि असं वाटतंय की साधारण माणूस म्हणजे संतोष देशमुख सारखा साधा सरपंच जो ज्याला इतकं वाईट पद्धतीने इतकं निर्दयी त्याची हत्या झाली आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला जर राजकारण सुचत असेल दुर्दैवी आहे मला फडणवीसांचाही आज राग येतोय आणि सगळ्यांचाच म्हणजे असं वाटतंय की अतिशय चुकीचं हे सगळं घडत आहे झालं नव्हतं पाहिजे माझी एकच प्रतिक्रिया आहे की बहुतेक एक, एक प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतलेली आहे आणि असं म्हणताय सगळे लोक की म्हणजे बाबनकुले साहेबांनी भेट करून दिलेली आहे तो जरी प्रकृतीसाठी भेट करून दिली होती याच्यामध्ये कोणाची दखल घेण्याचा अर्थ नाही होता पण जसं की अगोदर बघितलेलं आपण दोन दिवसा अगोदर की जसे जितेंद्र वाड भाऊ आणि सुरेश मध्ये ते वाद पेटलाय कोणत्या तो आणि आज तुम्ही बघू शकता भेटी भेट घेतली तो याच्यामध्ये एक होऊ शकते की तोडा फोडा आणि राजकारण करा तो आज जसे सगळ्यांनी मुद्दा उचलून धरलेला आहे सुरेश धस भाऊनी अंजलीताई आणि मी स्वतः असे खूप काही लोक आहे मनोज जरांगे भाऊ असे सगळ्यांनी मुद्दा उचलून धरलेला आहे तो असा मला असं वाटते की जे फूट डालो आणि राजकारण करो अशी नीती काहीतरी हे लोकांची चालू आहे एक एक करून एक, -एक करून सगळ्यांना फोडणार आणि हे लोकांना असंच राज करत देणार हे भेटीनंतर बहुतेक भेटू शकते है हो ये भी बी बहुतेक हो, हो हे पण होऊ शकते की हे गोष्टीवरी बोलण्यासाठी गेलेलो आहे धस भाऊ की तुम्ही काहीतरी याच्यामध्ये न्याय करा सगळ्यांना सांगा सरेंडर होण्यासाठी आणि व कृष्णा धाडे कुठे गायब आहे त्याची विचारपूस करण्यासाठी गेलेलो आहे धनंजय मुंडेला मोठी जिम्मेदारी दिलेली आहे जे अजित पवार, पवार गट आहे ते अजित पवार गटनी तर धनंजय मुंडे गट आहे दो दोन हजार उन्नीसमध्ये जे असा काळी सकाळी शपथविधी झाली होती त्यांच्यानी धनंजय मुंडेच्या डोक्या होत्या त्याच्यामध्ये आणि आत्ता पण जे पवार गट फोडलेला आहे जे पक्ष एक चांगला एक ऐसा ज्याने एक कहते ना उनने बनाया था अपना पक्ष शरद पवार ने आज जो फोडके ये लेके गया ये धनंजय मुंडे का काम है अजित पवार साहब का नहीं है अजित गट अजित दादा गट नाही आहे वो धनंजय मुंडे गट आहे आणि ज्याच्यामध्ये काय करायचं आहे ते धनंजय मुंडेवरती वरती काही नाही आहे